श्रोते हो नमस्कार. मी डॉक्टर राजपूत, लेखणीचे वादळ न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. उद्या कंधार नगरपालिकेच्या निवडणुकीच्या मतमोजणीच्या पूर्वसंध्येला कंधार पोलिसांनी लॉग मार्च काढून है तय्यार हम हे सांगण्यासाठी पोलीस दलाचे मुख्य मार्गावरून पथसंचलन केले. लेखणीचे वादळ न्यूज चॅनलचे मुख्य संपादक डॉक्टर प्रदीप राजपूत यांच्याशी बोलताना कंधारचे पोलीस निरीक्षक चंद्रकांत जाधव म्हणाले की, दिनांक एकवीस डिसेंबर रोजी होणाऱ्या कंधार नगरपालिकेच्या निवडणुकीच्या मतमोजणीसाठी एक डी वाय एस पी रँकचे अधिकारी, एक पोलीस निरीक्षक, तीन P S I, head constable, police जवान, L P C, home guard आदी सर्व बंदोबस्तासाठी हजर राहणार आहेत. निवडणूक आचारसंहिता आजही लागू असल्याने आणि जिल्हाधिकारी श्री राहुल कर्डिले व जिल्हा पोलीस अधीक्षक श्री अविनाश कुमार यांनी आदेशित केल्याप्रमाणे सर्व जनतेने प्रशासनाच्या आदेशाचे तंतोतंत पालन करावे. निवडणूक मतमोजणी चालू असताना अथवा निकाल जाहीर झाल्यावर कोणीही अतिउत्साही होऊन जल्लोष, घोषणाबाजी, आतिषबाजी, मिरवणुका अर्थातच कायदा व सुव्यवस्था बाधित होईल असे कृत्य कोणीही करू नये. तसंच कंधार नगरपालिकेची मतमोजणी शांततेत पार पाडण्यासाठी आपण सर्व जनतेने प्रशासनास सहकार्य करावे असे आवाहन देखील कंधारचे पोलीस निरीक्षक चंद्रकांत जाधव यांनी माध्यमांच्या माध्यमातून केले आहे.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शॉपिंग सेंटर, नगरपालिका कंधारसमोरून लेखणीचे वादळ न्यूज चॅनलच्या लाईव्ह थेट प्रसारणासाठी कॅमेरामन आशिषसोबत मी डॉक्टर राजपूत, कंधार.